श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आपल्या या मराठी युट्यूब चॅनल मध्ये. मित्रांनो आज आपण बघणार आहोत स्विंग ट्रेड साठी एक बेस्ट स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. सध्या जर आपण बघितलं मार्केट खूप जास्त डाऊन मध्ये आहे आणि आपण जर स्टॉक्स बघितले तर सगळ्यामध्ये सगळ्या मोस्टली स्टॉक्स मध्ये हे सेलिंग प्रेशर आहे. या सगळ्यांमध्ये आपण एक स्टॉक काढलेला आहे स्विंग ट्रेड साठी जो एका लो लेवलला आहे आणि सपोर्ट लेवलला आहे. आता स्टॉक बघण्या अगोदर जर तुम्हाला त्याचे अपडेट्स पाहिजे असतील तर या सगळ्यासाठी किंवा नवीन स्टॉकसाठी सगळ्यात आधी आपला फ्री टेलिग्राम सुद्धा जॉईन करा, म्हणजे तुम्हाला अपडेट भेटतील आणि बाकीचे स्टॉक किंवा ऍडिशनल इन्फॉर्मेशन या आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर भेटेल. सो हा ग्रुप जॉईन करा, याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटून जाईल. आजचा कोणता स्टॉक आहे? स्टॉकचं नाव आहे फोर्टिस हेल्थ केअर. या स्टॉक मध्ये स्टॉकची प्राइस चालू आहे तीनशे पंच्याऐंशी रुपये आणि या स्टॉक मध्ये आपल्याला काय करायचं आहे, कुठे बाय करायचंय, याचा स्टॉप लॉस काय असेल, टार्गेट काय असेल, या सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. यामध्ये जे स्टॉक्स आहे हा एक स्टडी पर्पज आहे, सो तुम्ही ट्रेड करताना सुद्धा यात आपण आपला सेल्फ स्टडी करा. स्टॉकचं नाव आहे Fortis health care. Okay, buying असेल near buying near three seventy five, three eighty, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे ऐंशी या रेंज मध्ये बाईंग असेल. एस एल असेल three sixty five and target असेल four hundred, four one zero plus. Stop loss तीनशे पासष्ट, टार्गेट चारशे, चारशे दहाच असेल आणि स्टॉकचं नाव आहे फोर्टिस हेल्थ केअर. या स्टॉकमध्ये आपण बाईंगसाठी बघू शकता एका लो लेवलला आहे, सपोर्ट लेवलला स्टॉक आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये बाईंगसाठी घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं या स्टॉकमध्ये पुढे मुवमेंट होऊ शकते का? तुमचा काय व्ह्यू आहे नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आणि अशाच स्टॉकसाठी जर तुम्हाला प्रीमियम स्टॉक्स पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्ही आपला स्विंग कम्युनिटी ग्रुप जॉईन करू शकता आणि त्याच्या डिटेल्ससाठी फ्री टेलिग्राम जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्याची पण डिटेल भेटेल. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला, स्टॉक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं, स्टॉकमध्ये ट्रेड केल्यानंतर यावेळेस एस एल कंपल्सरी फॉलो करायचं आहे.
थ्री सिक्स्टी फायच्या खाली थ्री सिक्स्टीच्या जवळ जर स्टॉक गेला तर आपण त्याच्यातून सेफ बाहेर पडणार आणि चारशे चारशे दहा गेला तर प्रॉफिट बुक करणार. या दोन्ही लेवल आपण डिस्कस केलेले आहेत. बाकी तुम्ही तुमचा सेल्फ स्टडी, तुमचा व्ह्यू काय वाटतोय नक्की कमेंट करा. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Bye bye, take care. Shri Swami Samarth.